शिक्षक दिनाचा राजकारण्यांनी अगदीच चोथा केला. सर्वपल्ली राधाकृष्णन, माजी राष्ट्रपती, यांच्या जयंती दिनानिमित्ताने शिक्षक दिन पाच सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. या दिनाचे वैशिष्ट्य म्हणजे विद्यार्थी शिक्षक होतात व शिक्षक बेंचवर बसून विद्यार्थ्यांचे कसब आपल्या डोळ्यांनी पाहतात. गुरु वशिष्ठ, गुरु विश्वामित्र, गुरु सांदीपानी, गुरु द्रोणाचार्य व गुरु दादोजी कोंडदेव यांनी आपल्या कौशल्याचे चीज होईल असेच विद्यार्थी घडविले. असेच विद्यार्थी घडले जावेत म्हणून माजी राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन यांना सलाम ठोकून शिक्षक दिन साजरा केला जातो. आज मात्र राजकारण्यांनी या सर्व व्यवस्थेचा चोथा केला. शासन प्रशासनात उच्च शिक्षण घेऊन मंडळी काय काम करतात? हिंदुस्थानात शिवसेना फोडण्यासाठी सर्वच उच्चपदस्थ कामाला लागले होते. सुप्रीम कोर्टाच्या निकालानुसार ही सर्व चोर मंडळी समजली पाहिजे, कारण रात्रीच्या अंधारात महाराष्ट्राबाहेर आमदार खासदार पळविले. सुरत, गुवाहाटी येथे भाजपची शासन व्यवस्था कार्यरत आहे. त्यानंतर गोव्यातही त्यांचीच यंत्रणा कार्यरत होती. हा डाका टाकणारे सर्वच उच्च पदस्थ आहेत. विधानसभा सभापती ते राष्ट्रपती या सर्वांनी शिवसेना संपविण्याचा अफजलखानी विडा उचलला होता. या सर्व मंडळींनी शिक्षक दिनानिमित्ताने लोकांना काय संदेश द्यावा? सर्वसामान्य लोकांनी या घटनेकडे कसे पाहावे? जर ठाकरे जिंकले तर राष्ट्रपतीपासून गुजरात सरकार, आसाम सरकार, गोवा सरकार, केंद्र सरकार यांना पदावर राहण्याचा कोणताही अधिकार उरणार नाही. महाराष्ट्र सरकार तर हे सर्व बाजूंनी आणि सर्वच पातळीवर बेकायदेशीर असल्याचे दबक्या आवाजात परंतु महत्त्वपूर्ण कुजबुजीमध्ये बोलले जात आहे. शिक्षक दिनाचे हेच वैशिष्ट्य आहे की या दिनानिमित्ताने या व्यवस्थेकडे कोणत्या नजरेने पाहिले जावे. मित्र, आपणास हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व शिक्षक दिनानिमित्ताने या घटनेतून सुप्रीम कोर्टाने तरी कोणता निर्णय द्यावा?